न्यू इंग्लिश मीडियम स्कुलच्या इमारतीचा शनिवारी शुभारंभ. सोलापूर पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने नर्सरी ते 12वीपर्यंतच्या शिक्षणासाठी नवीन इंग्रजी माध्यमांची CBSE शाळा सुरू करण्यात येणार असून त्यासाठी प्रारंभीच 13 कोटी रुपये खर्चून आवश्यक असलेली अद्ययावत तळमजल्यासह सहा मजली टोलेजंग अशी देखणी इमारतही उभी करण्यात आली आहे. या इमारतीचा शुभारंभ शनिवार 29 जून रोजी करण्यात येणार असून लगेच 1 जुलैपासून पहिल्या वर्षी नर्सरी ते दुसरीपर्यंतचे वर्ग सुरू करण्यात येणार असल्याची माहिती पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम व सचिव दशरथ गोप यांनी पत्रकार परिषदेत दिली. 100 वर्षापूर्वी शहराच्या पूर्व भागात तेलुगू भाषिक विणकर, विडी कामगार व मजुरांच्या पाल्यांना शिक्षण मिळावे म्हणून 1912मध्ये पद्मशाली शिक्षण संस्थेची स्थापना करण्यात आली. आज शाळा, महाविद्यालये सुरू केली आहेत. विविध 23 शाखांमधून KG ते PG पर्यंतच्या शिक्षणाची सोय संस्थेने उपलब्ध करून दिली आहे. भाषिक अल्पसंख्याक दर्जा असलेल्या या संस्थेत मराठी, इंग्रजी, तेलुगू माध्यमातून शिक्षण दिले जाते. तंत्र व महाविद्यालयापर्यंतच्या स्त्री शिक्षणातही संस्थेने योगदान दिले आहे. माध्यमाची वाढती गरज ओळखून संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी CBSE पॅटर्नवर आधारित नवीन इंग्रजी माध्यमाची नर्सरी ते 12वीपर्यंतची शाळा सुरू केली आहे. या नवीन शाळेत विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आठवीपासून विद्यार्थ्यांची नीट व JEE परीक्षेबरोबरच स्पर्धा परीक्षा व ऑलिम्पियाड परीक्षा व इतर परीक्षांच्या स्पर्धा परीक्षा येणार आहे. 5 वर्षापुढील विद्यार्थ्यांना भरतनाट्यम, western dance, tabla, harmonium, keyboard, guitar, violin आदी कलाप्रकारही शिकवण्यात येणार आहेत. या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, नरसप्पा इप्पाकायल, संगीता इंदापुरे, श्रीधर चिट्ट्याल, रमेश विडप, नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, प्रभाकर अरकाल, रमेश बोद्दुल, विजयकुमार गुल्लापल्ली, हरीश कोंडा, व्यंकटेश आकेन, नागनाथ श्रीरामदास या पदाधिकाऱ्यांसह प्राचार्य रसिका किल्लेदार, प्राचार्य युवराज मेटे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.